हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सगळे? मजेत ना? सो आज आम्ही चाललो एका स्पेशल ठिकाणी. हे एक नवीन हॉटेल आहे अस्सल कोकणी जेवणाचं. सो जाऊया, बघूया कसं आहे ते. कार्ड आलेलं आहे आणि इथं सगळे मातीचे भांडे आहेत. मातीचा ग्लास आहे, प्लेट्स पण मातीच्या आहेत, छान आहे. आणि वारली आर्ट केलेला आहे. हे सगळं जुन्या पारंपरिक पद्धतीच्या सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जे आपण अगोदर म्हणजे वापरायचो ते आज आपल्याला इथं फक्त डेकोरेशन म्हणून बघायला मिळत आहेत. गावाकडील पारंपरिक जीवन इथं फ्रेममध्ये आपण बघू शकतोय, परंतु गावाकडील जे जीवन असतं ते जीवन आपण गावाला गेल्याशिवाय तो आपल्याला तो आनंद भेटत नाही. स्वयंपाकघरातील जुन्या पारंपरिक वस्तू इथं ठेवलेल्या आहेत आणि तुम्ही हॉटेलचं नाव बघितलंच असेल, तर या हॉटेलचं नावच आहे मृदा, म्हणजे गावाकडील मृदा म्हणजे माती, मातीतील जीवन. सो त्या थीमनुसार या हॉटेलची उभारणी केलेली आहे आणि छान वातावरण आहे आणि मस्त थंडगार हवेशीर आहे. आणि इथं आम्ही स्पेशल कोंबडी वडे खायला आलेलो आहोत. सो कोकणी कोंबडी वडे इथं आल्यावर नक्की ट्राय करा. तर हे आहेत कोंबडी वडे आणि चिकन ग्रेव्ही. कोंबडी वडे हे मिश्र डाळी आणि तांदूळच्या पिठापासून बनवलेले असतात. आणि ही आपली आहे सोलकढी, कोकम आणि नारळाच्या दुधापासून बनवलेली असते. बाय बाय एव्हरीवन, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.